आज मी तुम्हाला एक जुगाड दाखवणार आहे. तर हे जे पातेलं आहे ना, तर याच्या ज्या कडा आहेत त्या अशा खूप वाकल्या गेल्यात, तर ह्या सरळ कशा करायच्या हे मी तुम्हाला दाखवणार आहे आज. आणि बऱ्याचदा आपल्या व्हिडिओजमधून मी असं काही ना काही तुम्हाला शेअर करत असते, म्हणजे जे मला माहिती आहे त्या. आणि मी एक बत्ता घेतला आहे आणि बरोबर किचनवरती पातेलं पकडलं आहे असं, आणि वरच्या साईडने थोडं थोडं म्हणजे हे बघा इतकं छान होतं ना. अजून एक होतं तर ते मी केलं आणि नंतर माझ्या लक्षात आलं की म्हटलं चला आपल्या फॅमिलीमध्ये कोणाला जर हा प्रॉब्लेम असेल, आणि शक्यतो ॲल्युमिनियमची जी पातेली आहेत ना त्यांना असं होतं. आणि ही दोन छोटी छोटी पातेली एक सासूबाईंनी दिलेलं आहे आणि एक माझ्या आईने, जेव्हा दिदी लहान होती ना तिला पेज करायला. आणि अशा काही आठवणी असतात. आता तुम्ही म्हणाल ॲल्युमिनियमच्या पातेले वापरू नये, पण अशा काही आठवणी जोडलेल्या असतात तर ते फेकूही वाटत नाहीत. आता ह्यामध्ये मी काही जास्त फारसं बनवत नाही, पण काही कोमट पाणी वगैरे करायचं असलं कधी तर वापरते. मग ते साईडच्या कडा बघा इतक्या छान होऊन गेल्या आणि पातेलंच अगदी त्याचा लुकच वेगळा आला. म्हटलं चला तुमच्याशीही शेअर करावं. तर अजून एक आहे, त्याला मी केलं होतं ऑलरेडी, पण तरीही पुन्हा एकदा थोडं थोडं राहिलेलं करून घेते. आणि एकदम सुंदर असे दोन्हीही माझे पातेले जे वाकडे झाले होते तर ते सरळ झाले आणि छान दिसायला लागले. तर ही ट्रिक तुम्हाला माहीत होती का? एक थोडंसं खराब झाले, त्यामध्ये चॉकलेट सांडलं होतं माझ्याकडनं म्हणून. आणि मी गनाश वगैरे जर मेल्ट करायचं असेल तर हे पातेले यूज करत असते, यामध्ये पाणी ठेवून, आणि छान तयार होतं. सगळ्या कडा ज्या आहेत त्या अगदी उचकटून घेतल्या, म्हणजे उजरवून घेतल्या आणि पातेलं जे आहे ते छान केलं. तर हे तुम्हाला माहीत होतं का? नक्की सांगा. त्यानंतर स्वयंपाक बनवला. आज भरपूर सारे केक करायचे होते, थर्टी फर्स्ट होतं. तर हे बनवलेलं आहे शेंगदाण्याचं झिरकं किंवा याला आम्ही शेंगदाण्याचं बेसनसुद्धा म्हणतो. त्यानंतर चपाती बनवली आहे आणि शेपूची भाजी बनवली होती इथे, भात आहे आणि शेपूची भाजी बनवली. तर इथे बघू शकता वरदला, वरद पातळ भाजी नाही खात शक्यतो, मग त्याला शेपूची भाजी म्हणजे आम्हाला सगळ्यांनाच बनवली. आणि इकडे बारा बेस जे आहेत तर ते मी बनवून घेतलेत. आता एवढे सारे केक मला बनवायचे आहेत आणि एक किलोचाही एक आहे, म्हणजे तेरा बेस आहेत. एक दीड किलोचा फुटबॉल केक आहे आणि एक एक किलोचा दुसरा क्रिकेट थीमचा आहे. तर जेवायचं लसणाची चटणी केलेली होती थोडीशी. तर जेवण. हॅलो फ्रेंड्स, खूप सारं स्वागत आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज खूप उशिरा व्लॉग सुरू केला आणि सकाळी थोडं थोडं शूट घेतलं होतं. केक बनवायचे, थर्टी फर्स्ट आहे. थर्टी फर्स्ट म्हटलं की खूप सारे केक लागतात. आणि हे पिल्लू बघा, नेहमीप्रमाणे खूप काम करतोय. कपडे काढून आण म्हटलं आणि मी जवळजवळ दहा बारा केक करायचे जे स्पॉन्ज होते ते. आणि एक दीड किलोचा फुटबॉल थीमचा केक आहे, एक क्रिकेटचा आहे. कालचा व्लॉग जर तुम्ही बघितला असेल तर तुम्हाला कळलं असेल. आणि हे पिल्लू बघा सगळे कपडे घेऊन, बाकीचे राहिले ना अजून तिकडे, तेव्हा ब्लॅक कलरची स्लिप ती
कोणतं?
आणि या पद्धतीने बघा तो कपडे काढून आणेल आणि परत सगळ्या व्यवस्थित घड्या घालून ज्याच्या त्याच्या कपाटात ठेवून द्यायचं. ओके, तर चला आता केक बनव. <laughs> भूती बाबा आला आमच्या घरात आज. तर खूप सारी कामं सुरू आहेत सकाळपासून. आणि इकडे बघत असाल तर हे बघा, इकडे मी केकची तयारी केली आहे. केक बनवून घेते. खूप सारे फ्रीजमध्ये ठेवलेत बनवून. थीम केक आहेत ते तुम्हाला धनश्री केक्सला पाहायला मिळतील. आजही धनश्री केक्सला संध्याकाळीच होईल व्हिडिओला, मी थोड्या वेळाने कम्युनिटी वगैरे देईलच. तर या पद्धतीने आणि नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आजचा सुद्धा व्हिडिओ खूप छान होईल. तर चला, कसं कपड्यांच्या घड्या घालतंय, कसा पसारा करून ठेवलाय, करतं पण आणि आवरतं पण. तर वरद कपड्यांच्या घड्या घालतोय छान अशा, आणि त्याला सांगितलंय कशा घालायच्या वरद, आ फिनिशिंगमध्ये घालायच्या एकदम व्यवस्थित असं त्याला सांगितलंय.
फिनिशिंग मध्ये फिनिशिंग मध्ये.
आता बघा कसं घालतंय, व्यवस्थित एकदम व्यवस्थित घालायच्या, तशीच सवय लागते बाळा. तर चला आता केक बनवते. क्रीम बीटिंगला लावली आहे मी तिकडे, बघा दिसत असेल, आवाजही येतोय आणि केकही सुरू आहे. अरे पाहे हे बघ, त्याला म्हटलं बॉक्स घेऊन ये, मी तुला केक पॅक करून देते. किती आणले? सहा ना? हे बघा एकदाच सहा बॉक्स घेऊन आले बघा शक्तिमान. तर चला आता केक पॅक करते, काढते अगोदर केक. बघा आजचे हे सहा केक मी तर पॅक करते. ब्लॅक फॉरेस्ट आहे, चॉकलेट आहे, पुन्हा अगेन ब्लॅक फॉरेस्ट आहे, त्यानंतर पुन्हा एक चॉकलेट, त्यानंतर रसमलाई आणि चॉकलेट. तर आता आज थर्टी फर्स्टमुळे हे केक जास्त जाणार आहेत, त्याच्यामुळे मग अजून बनवायचे. तर हे सहा म्हटलं तुमच्याशी शेअर करावेत. चल बाय, तेवढे देऊन ये परत. हां बाय बाय. हळूच नेले असे धक्का नको लावू कुठं बरं का बाळा. सहा वाजलायत, हे बघा सहा वाजलेत. आणि केक म्हणाल तर वरदने एकदा सहा नेलेत आणि पुन्हा एकदा सहा पॅक केलेत आणि मध्ये चार पाच एकदा नेलेत. आणि इकडे बघाल तर आज मंगळवारचा आमच्याकडे भाजीपाला असतो, तर तो घाईघाईत भाजी बी घेऊन आले मी. वरदला जायचं आहे, त्याच्या मित्राचा बड्डे आहे आणि तसंच बड्डेलाही जायचं आहे आणि सेलिब्रेशन पण करणार आहे तो, आणि ऑर्डर पण आहे एक फुटबॉल थीम केकची ऑर्डर आहे. तर भाज्या बघा, मी भाज्या घेऊन आले, जस्ट खाली केल्यात. फळंही आणलेत, केळी आणली, ऑरेंज आणलेत, बोरं आणलेत. सध्या मार्केटमध्ये बोरं आहेत.
तर असं चला, आता हे सगळे केक जे आहेत ते तुम्हाला मी बॅक कॅमेराने सगळे दाखवते केक करून आणि मग बोलूया. तर आता हा आहे कुल्फी फालुदा, रसमलाई आणखी केला आहे. कुल्फी फालुदा दोन आणि रसमलाई दोन, रसमलाई मगाशी एक नेला आहे. त्यानंतर आहे बटरस्कॉच, त्यानंतर एक ब्लॅक फॉरेस्ट आणि व्हाईट फॉरेस्ट. आणि जे फ्लेवरचे होते पायनॅपल, मँगो वगैरे, तर ते मध्ये मगाशी वरत घेऊन गेला आहे. बाकी एक दोन तीन होते वाटतं शिल्लक. तर या पद्धतीने आहेत आजचे केक. जस्ट दुकानात आली आहे आणि वरद आणि आहो जो फुटबॉल थीमचा केक होता तर तो एक पंधरा किलोमीटर घेऊन जायचं आहे, ते तिकडे गेलेत आणि मी दुकानात आली आहे कारण आता संध्याकाळची वेळ आहे. मी तुम्हाला सगळे केकसुद्धा दाखवेल काउंटरमधले. आणि भाज्या म्हणाल तर खूप साऱ्या पालेभाज्या आणल्या आहेत, खूप स्वस्त झाल्यात. खरं तर शेतकऱ्याचं खरं खूप अवघड आहे. अगदी दहा रुपयाला दोन जुड्या मेथी, दहा दहाला दोन शेपू, पाच रुपयाला पालक, अशा भाज्या होत्या आज. आणि भाज्या ज्या आहेत तर त्या मी पिशवीत घालून इथे आणल्यात निवडायला, कारण आता वरद थोडा सेलिब्रेशन होईपर्यंत थांबेल किंवा यांना तर म्हटलंय लवकर निघून या, कारण थर्टी फर्स्टची गर्दीसुद्धा राहील. आणि मग ते घरी आले की मग बघूयात. आता थर्टी फर्स्टचं आम्ही तर काही करत नाही आणि इतकं काही सेलिब्रेशन आता वाटत नाही थर्टी फर्स्टचं. आपलं मराठींचं <laughs> नववर्ष खरं तर गुढीपाडव्याला असतं, पण असो चला, म्हटलं तुमच्याला तुम्हाला थोडंसं अपडेट द्यावं. मी आता केक दाखवते तुम्हाला सगळे. तर इकडे बघा मागे सगळे केक आहेत. आता ते लाईटमुळे थोडेसे लाईट लाईटच दिसतात ते, तर मी तुम्हाला दाखवते. हे बघा एवढे सारे केक आहेत आजचे. आणि इथे खाली जे आहे खाली आहे एक किलोचा ऑर्डरचा जो क्रिकेट थीमचा, इकडे खाली एक किलोचा बटरस्कॉच आहे. त्यानंतर आहेत दोन कुल्फी फालुदा, एक रसमलाई, दोन ब्लॅक फॉरेस्ट, चॉकलेट आहे, त्यानंतर व्हाईट फॉरेस्ट आहे, पुन्हा अगेन दोन चॉकलेट आहे, एक रसमलाई आहे, एक ब्लॅक फॉरेस्ट आहे, पाईनॲपल आहे आणि हा बटरस्कॉच आहे, एक ब्लॅक फॉरेस्ट आहे आणि हा आहे मँगो. तर मी आता आहे शॉपमध्ये आणि केक दोन तीन दिलेले आहेत आणि इकडे मी भाजीसुद्धा निवडत आहे, बघू शकता. आता काही विलाज नाही, हे गेलेत ते बड्डेला आणि तिथे वरद आणि ते कदाचित जेवण करूनच येतील, कारण बड्डेचं सेलिब्रेशन आहे तिथे, वरदच्या फ्रेंडचं आहे. आणि आता वरद थांबणार म्हटल्यावर ऑफकोर्स हे पण थांबतीलच, वरदला घेऊन यावं लागेल. आणि वरदच्या क्लासमध्ये आहे तो मुलगा, म्हणून मग त्यांनी इकडे ऑर्डर दिली होती. तर असो मी आता भाज्या निवडते, कोथिंबीर, मेथी आणि ते करत करत केक पण देते. आणि भाज्या निवडता निवडता कस्टमर आल्यावर हात धुवावे लागतात, तसं नाही चाललं चालत म्हणजे. तर पुन्हा तुमच्या कमेंट येतील की ताई तू <laughs> भाजी निवडतानाच केक देते की काय, तर असं काहीच नाही आहे. हात पहिले धुवून घेते आणि मगच केक पॅक करून देते.
तर आता मी घरी पण आले. खरं तर तुम्हाला थोडं शूट करायचं होतं पण भरपूर कस्टमर झाले, त्याच्यामुळे मग मला काही शूट करणं झालं नाही. आणि घरी आल्यावर मी टीन भिजत टाकले होते, सगळे टीन जे आहेत ना तर हे भिजत टाकले होते आणि हे मी घासून घेतलेत आता आल्यावर, कारण मला परत बेस लावायचे. उद्या एक दोन ऑर्डर आहेत घेतलेल्या. आणि आता जेवण करणार आहे. आता मी काय सकाळचंच खाणार आहे, शेपूची भाजी शिल्लक आहे थोडीशी आणि चपाती वगैरे, कारण मी तुम्हाला दाखवलं होतं. इकडे बघा, हे बघा ही थोडीशी भाजी आहे, त्यानंतर थोडासा भात भात आहे बऱ्यापैकी आणि शेपूची भाजीसुद्धा शिल्लक आहे, कारण दुपारी वरच जेवला आहे I think. आणि हे दोघं तिकडे वरदच्या फ्रेंडच्या बड्डेला गेले आणि तिकडूनच जेवण करून आलेत, त्याच्यामुळे आता मी एकटीच राहिले. तर चला आता जेवण करते. गाजर वगैरे कापून घेतलं मी. चला व्हिडिओचं इथे एंड करते. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.